नवे दानवाड इथं ज्ञानेश्वरी पारायण सोहळा उत्साहाने सुरुवात. शिरोळ तालुक्यातील नवे दानवाड इथं हरिभक्त परायण परमपूज्य गुरुवर्य आप्पासाहेब वासकर महाराज यांच्या फडातर्फे अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याला शनिवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरुवात झाली असून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात आलंय. मंगळवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता गुरुवर्य देववृत्त राणोजी वासकर महाराज पंढरपूर यांचे प्रवचन, तसेच रोज सकाळी चार ते सहा काकडा भजन, सात ते अकरा ज्ञानेश्वरी पारायण, गात्याचे भजन दोन ते पाच, प्रवचन सहा ते सात आणि रात्री नऊ ते अकरा कीर्तन असे सात दिवस नित्यनियमानं कार्यक्रम होऊन शुक्रवारी बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नऊ ते अकरा काल्याचं कीर्तन व बारा वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्व पंचक्रोशीतील भाविकांनी या पारायण सोहळ्याचा लाभ घ्यावा.